मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या दादान वहिनीच्या चॅनलमध्ये. आम्ही चाललोय आता गर्भसंस्कार क्लासेसमध्ये, कारण तुम्हाला गुड न्यूज तर कळालीच असणार आहे आतापर्यंत, ज्याचा टायमिंग तीनच आहे. ठीक आहे, आम्हाला एक वाजताच मेसेज आलाय, तो ग्रुप बनवला होता त्यांनी, त्याच्यावरती की आई व बाबा निघालायत ना तुम्ही तुमच्या मुलाच्या संस्कारांसाठी, आणि इथं मी तयार आहे, पण तुमच्या दादा झोपल्यात का? का तर त्यांचं असं म्हणणं आहे की मी इथं झोपलो तर कमीत कमी तिथं झोपणार नाही.
बात तो सही है। <laughs>
मग आता बघूया कधी उठतात, उठून मग आम्ही आवरून जाणार आहे. इथे एल्प्रोच्याच इथे कसं होतं सेशन वगैरे किंवा काय अपडेट दिले आम्ही तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. दादाला माहित नाहीये मी हे शूट केलंय, बघूया.
थोडीशी कशी जरा वडिलांना पण झोप लागते, त्यामुळे जरा झोप काढली होती मी. आता
आळशी आहेत, आळशी आहेत, एक नंबरचे आळशी आहेत.
हा हा रोज दुपारी झोपते मी, पहिल्यांदा झोपलो, पण ठीक आहे. आता निघतो आम्ही, तिकडे जातो.
बाळकडू म्हणून आहे, जिजाऊंचं बाळकडू म्हणून, जे की खूप चांगलं असतं, म्हणजे शिवरायांचं वगैरे संस्कार मिळतील म्हणून.
हम्म हा, आणि आता निघतो आम्ही. आम्ही आलोय मॉलमध्ये, एल्प्रो मॉलमध्ये आमचं आहे ते दाखवतो.
हा
गाड्या बघा ऋषी, घेऊन दे ना गाडी एखादी मला असली. हे बघ कसली भारी गाडी आहे.
हो, कुठली आवडते बघा,
मधली मधली हा भारी आहे ती हिमालयन.
चला घेऊया,
हिमालयनच आहे ना? नाही, नवीन आले स्क्रॅम फोर फोर झिरो आहे, घेऊन दे ना.
लवकर घ्यायचे आपण बड्डेला.
चालतं. मित्रांनो हे बघा, कधी काळात मी असा होतो माझ्या मित्रांसोबत. ते बघितलं ना मित्रांनो पोरं, सेम आम्ही असे होतो.
आम्ही म्हणजे हे ठीक आहे आता हा अजूनही ते तसेच आहेत, फक्त कॅमेरा समोर व्लॉग करतात आणि कॅमेरा बंद झालं ना गेम चालू करतात.
हा मी मी पोरं ए नाही, आता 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 बरंच कमी केले. खरे खरे जे सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे मी किती गेमिंग करत होतो. कधी करतो मी, पण लय नाही करत, कमी आहे जरा, पण ठीक आहे.
अजून पण करतात ते गेमिंग. हा आणि
आणि तुम्हाला इथं वाटते तर शो नाही झाली.
हा ना, आम्ही खायला आलो. आमचं मी म्हटलं ना, बाहेर आलं की खायला लागतं पहिलं आम्हाला.
आणि मग आमचा मेन कार्यक्रम चालू होतो.
हा मग आम्ही रोल्स ऑर्डर केलाय.
रोज ऑर्डर केला दोन फटकीरना आम्ही खाणार आहे, नाही तर मी मे बी घेऊनच जाऊ मित्र म्हणतो शो मध्ये डायरेक्ट.
हा पाचच मिनिट उरलात.
हा
शो मध्ये घेऊन देतील का आपल्याला, जाऊन देतील का?
मनात ऑप्शन नाही, आम्हाला उशीर झाला आता.
हा
बघू, ट्राय करूयात. मित्रांनो आम्ही आलेलो आहे बघा ऑडिटोरियममध्ये.
आणि खूप गडबडीत आलो, त्यामुळे नीट नाही रेकॉर्ड करता आलं.
हां नीट नाही करणार का तुम्हाला दाखवलं, कारण बघा हे सगळं फुल झालं इकडे. आम्हाला इथं मध्ये बसायचं होतं ॲक्च्युली,
मध्ये बसायचं होतं तिथे जागा, पण गर्दी आहे हं, म्हणजे चांगलं.
त्यामुळे तुम्हाला दाखवतो. मोकळं फुल आहे बऱ्यापैकी.
हा आणि अजून लोक येतातच.
हे बघा इथं स्टेज आहे आणि हे हे पूर्ण ऑडिटोरियम आहे एल्प्रोचं. आजच्या ऑडिटोरियममध्ये आम्ही अख्खे दोघंच खातो फक्त.
मग काय तर. आणि इथं आम्ही ऐकायला आलो की हेल्दी खायचं असतं प्रेग्नन्सीमध्ये, आणि हातात रोल्स घेऊन बसलोय आम्ही. पण हेल्दीच घेतलेत, पनीरचा रोल आहे, पण पण बाहेरचं नाहीच खाल्लं पाहिजे.
पनीरवाले
पण आता पर्याय नाही, मला घरी जेवण गेलेलं नाही. आणि माझं नवरा लाजायला लागले त्यामुळे.
मग सगळे बघतात तोंडाकडे. पण ठीक आहे, आम्ही खातो.
समजा जे बाळ हवंय त्यासाठीची ती प्रोसेस, त्यासाठीची ब्लूप्रिंट, त्यासाठीचा तो फॉर्म्युला आज जर का मी तुम्हाला शेअर केला
तर मित्रांनो, आता जस्ट ब्रेक झालाय.
येस, एक छोटासा ब्रेक दिलाय ज्याच्यामध्ये चहा आणि गुड्ड्याचे बिस्किट मिळालेत आम्हाला.
हम्म हो, पण खूप चांगलं आहे. आणि जर कोण प्रेग्नेंट वाला आता बघत असेल, नवरा बायको किंवा ते, तुम्हाला एक प्रश्न देतो मी आता.
तर
पर्पज काय तुम्ही आता तुमच्या, हो प्रश्न विचारला तुम्हाला पण प्रश्न आहे.
हो, आम्हाला त्यांनी क्वेश्चन विचारलाय तर
जर आज आम्ही येईपर्यंत किंवा आतापर्यंत जर तुम्ही बघताय तर ह्याचं उत्तर हा टाका, कमेंट करून सांगा तुमचं काय ते.
हा, what is the purpose of your baby?
वरती बोलणार नाही, बल्कि अंतर्गत व्यक्तिमत्व कणखर आणि खंबीर बनावं, येणारं ते बाळ उत्कृष्ट बनावं, त्याच्या त्या कपॅसिटीज उत्कृष्ट बनाव्यात, यासाठीच्या ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे. Close eyes, close eyes, close eyes, close eyes, close eyes. डोळे बंद करा. एक दीर्घ आणि खोल श्वास घ्या, दीर्घ आणि खोल सोडून द्या. मनातल्या मनात त्या गर्भात वाढत असणाऱ्या बाळाशी कनेक्ट व्हा. मनातल्या मनात त्या गर्भात वाढत असणाऱ्या बाळाशी कनेक्ट व्हा. एक सर्वगुण संपन्न, हुशार, बुद्धिमान असं बाळ ही आई डिझायनर म्हणून स्वतःच्या गर्भामध्ये वाढवते. खऱ्या अर्थानं हे बाळ म्हणजे फक्त तुझं बाळ नाहीये, तर उद्याच्या भारताचं भवितव्य आहे. कदाचित एक भारतरत्न आज तुझ्या गर्भामध्ये वाढतंय आणि त्या भारतरत्न अशा त्या बाळासाठी म्हणून तू आज कमिटेड आहे. कमिटेडली, एकदम कमिटेडली या बाळासाठी स्वतःला सांगायचं आहे, म्हणायचं आहे, स्वतःला स्वतःला सांगायचं आहे. म्हणा, say yes I am a great mother. Loudly say yes I am a great mother. Say I am a sherni. Say I love my baby. Loudly say I love my baby. I trust my body. I trust my body. Say I am a great mother. I am a good mother. I am a good mother. I am a strong mother. I am a strong mother. I am a courageous mother.
अच्छा मित्रांनो, झालंय आमचं कार्यक्रम झालेला आहे.
जाऊ शकतो आपण.
एकदम खूप छान कार्यक्रम होता.
हा, म्हणजे ना त्याचा फीडबॅक आम्ही प्रॉपर घरी जाऊन देतो, कारण इथं खूप दंग्यात आहे.
घरी जाऊन देतो. हम्म
बट कार्यक्रम तर झालाय.
हो, टाइमपास टाइमपास काहीतरी फिरतो आम्ही.
आता थोडंसं आम्ही मॉलमध्ये विंडो शॉपिंग करणार आहे. हा,
आम्ही ॲक्च्युली क्रॉसवर्डमध्ये आलो, पण मला इथं काहीतरी छान दिसलंय. प्रत्येक पुरुषाची मेन मेन्सची इच्छा असते हे.
आम्ही आलोय कशाला की आम्हाला पोरगं होणार आहे म्हणून लेक्चर ऐकायला, आणि हे पोरग गन घ्यायला लागले.
त्याचं पोरासाठीच घेतोय मी ॲक्च्युली. तर
पण आता आम्ही इथून निघतोय. आम्ही बाहेर पुस्तक बघणार आहे स्वस्त, पण महाग येतो.
हे इथं कॉमिक्स आहे बघ ऋषी, बघतोय आम्ही. थांबा. पिशवी कुठे?
ए, मला नाही माहिती, माझ्याकडे नव्हती पिशवी.
<laughs>
खरंच माझ्याकडे नव्हती
मग कुठे होती?
पिशवी. माझ्याकडे तुम्ही कधी दिली? हे शपथ माझ्याकडे नव्हती खरंच.
पर्स तुझी आहे.
पर्स आहे.
मग आता
नाही, हा टी शर्ट आहे.
हा
तुम्ही पिशवी तुमच्याकडेच होती, मी पर्सच घेऊन फिरतीये. तर पिशवीचा बंद तुटलेला होता म्हणून मी माझ्याकडे घेतलीच नाही.
गाडीत माग खाली मागे राहिली का मग? मला नाही आठवत आहे.
नाही नाही, मला मॉलमध्येच फिरल्यापासूनची नाही आठवत आहे.
वरतीच राहिली काय?
तिथे नव्हती. वॉशरूम मध्ये राहिली का तुमच्याकडनं?
नाही, वॉशरूममध्ये नाही, जास्त होती. मग दगडातून गेलतो बरोबर.
पण माझ्याकडे नव्हती.
तर दगडातून गेलतो.
नव्हती माझ्याकडे यार, माझ्यावर.
काय केलं, दोन्ही बीच दगड दिलते.
अरे नव्हती. मग माझी असली असती ना, मी कुठे ठेवणार होते?
मग मागे टाकलीस का तू बसताना?
नाही, मला गाडीतच आठवत नाहीये. माझ्याकडे नव्हते, नव्हते.
चाललेलं आहे मित्रांनो. आता मी हसतोय का?
कारण यांनी पिशवी हरवली आहे. पिशवी तुमच्याकडेच होती हो.
अरे मी शिवला हॉस्टेलला जाताना पिशवी मी हातात घेऊन का जाईल?
तुम्ही गेला, माझ्याकडे कुठे पिशवी परत दिसली तुम्हाला?
मग कुठे पिशवी?
आपण गेलोच कुठे सांगा बरं?
त्याला आम्ही पॉइंट दिलेले मस्त पैकी एक्झिक्युशनचे.
सहाशे रुपयाचे आणि यांनी घालवली आणि हसतोय, त्यांना वाईट पण नाही वाटत आहे.
अशी पिशवीच गेली. ऍक्सेप्ट करणार आहे का?
सू करायला पिशवी घेऊन गेले होते.
मी नव्हतो गेलो यार. जाऊ दे, मुद्द्याचं बोललो यार.
आता मुद्देच कुठे आहेत?
मुद्देच गायब झाले आमचे यार. एवढं मस्त की आम्ही देऊन तुम्हाला.
नाही, प्रँक झाला रे, प्रँक झाला रे, प्रँक झाला रे.
मग कुठे
इथे
ह्याच्या आत टाकले काय?
हे मी म्हटलं मेमरी यांच्या लक्षात राहते का नाही बघावं.
मला नव्हतं अरे.
हरले, प्रँक झाला रे. यांच्या पण मेमरी म्हणजे काय आलं का, मेमरी किती आहे?
नाही. ठीक आहे, हाय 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 बाबा नशीब.
थांबा, पॉज करा एक मिनिट. मी हा व्हिडिओ एक शूट केला.
डबल प्रँक मित्रांनो, स्वतःवर स्वतःच प्रँक केलं.
तुम्ही एकदम आलं त्याच्यातच राहिलं बहुतेक. मी रेकॉर्ड करत होते.
तिने रेकॉर्ड केलं की मी बॅग लपवते म्हणून, पण ते रेकॉर्ड झालं नाहीये.
माझा आवाज येतोय की नाही मला माहित नाहीये.
एवढंच रेकॉर्ड
आ, मी केलं होतं रेकॉर्ड प्रँक करण्यासाठी तो पिशवी.
रेकॉर्ड आहे का तिनं?
मी तुम्हाला सांग,
रेकॉर्ड रेकॉर्ड काय केलं बघा, थांबा
क्लिप लाग त्याला, क्लिप टाकायला.
का हा
मित्रांनो, माझा आवाज येतोय की नाही मला माहित नाहीये.
एवढंच रेकॉर्ड केले.
यार काय झालं माहिती का, मी रेकॉर्ड करत होते आणि वॉशरूम मधून पटकन आले, मग मी पट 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 बंद केलं. मग मला कळालंच नाही रेकॉर्ड झालं का नाही.
पण ठीक आहे, विषय नाही, पण ठीक आहे, पॉइंट्स आहेत आमच्याकडे.
मग हे सगळं कट. पॉइंट
तुम्हाला फुकटमध्ये मी पॉइंट्स देतो. जे ते पैसे तुम्हाला देऊन लागणार त्याची गरज नाही लागणार का, डायरेक्ट फुकट पॉईंट घ्या.
सहाशे रुपयाचे. किती सुंदर लिहिलंय मी माहिती का? आणि हम्म.
येस येस, खूप काही लिहिलेलं आहे बघा. तर आतापर्यंत तुम्ही कमेंट टाकलं की ना सांगा पर्पज काय आहे, तुम्ही बाळ आणलंय त्याचा पर्पज काय सांगा.
आता आमच्याकडे ते होणार.
आमच्याकडे पण आम्ही विचार केला.
आम्ही दोघं हसतच होतो पहिल्यांदा की बाळाचं पर्पज काय होतं.
हो, काय होतं काय माहिती.
हम्म.
म्हणजे असं तुम्ही पण असेल तर करा ते काय असेल ते पर्पज.
हा, कारण ते चांगलं आहे खरंच.
आणि ते पर्पज असेल तर त्याचं स्टिकर लावा तुम्ही जिथं राहता त्यावर असं भिंतीवरती, म्हणजे लक्षात राहील, फोकस राहील तुमचा पुढचं काय. मग त्याचा प्लॅन बनवा की ते आहे, मग तुमचा गोल असेल ना की हे पर्पज काय बाळाचा, म्हणजे सपोज काहीतरी देशाचं नाव रोशन करायचंय, हा मदत करायचंय, मग त्याचा प्लॅन बनवा.
खेळाडू बनवायचं आहे किंवा हा, म्हणजे त्याच्यासाठी काय क्वालिटीज असल्या पाहिजेत अशा टाईपमध्ये.
येस, हो. आणि मग आता नऊ महिन्यासाठी तुम्हाला ऍक्शन्स घ्यायला लागतील.
हम्म.
आता फिजिकलसाठी काय लागेल तुम्हाला? डाएट लागेल, योगा करायला लागेल, परत काय लागेल, मेडिसिन्स.
मेडिसिन्स लागतील, बेबी स्कॅनिंग जे प्रत्येक वेळेस होतं.
हा, ते त्यांनी तुमची फिजिकल म्हणजे मुलाची फिजिकल चांगली वाढेल.
हम्म.
आणि रिडिंग तर ते ऑप्शनल आहे, पण करा, चांगलं असतं ते.
पण करतातच सगळं.
हा, हे फिजिकल झालं, पण मेंटलसाठी काय तुम्ही सांगा काय करता?
काय करताय तुम्ही मेंटलसाठी सांगा कमेंट्समध्ये.
येस,
आम्ही सहाशे रुपये भरून इतके खुश होऊन आले, तुम्ही काय भरताय <laughs> करताय?
हो. <laughs> तर त्यासाठी तुम्ही ऍक्च्युली काय ते पझल्स वगैरे ते सॉल्व्ह करा, ब्रेन ऍक्टिव्हिटीज कंटिन्यू करत राहायचे.
हम्म, ब्रेन ऍक्टिव्हिटी करायची इन शॉर्ट. हा, त्याच्यानंतर व्हिज्युअलायझेशन आणि गर्भध्यान करायचं आहे.
हम्म. म्हणजे इन शॉर्ट जे युट्यूबला टाकू शकता तुम्ही, त्याचे म्युझिक असतात प्रेग्नन्सी म्युझिक, ते ऐकायचे रात्री झोपताना किंवा कधी पण, पण ऐकायचे, तीच म्हणजे शांत पडून राहायचं.
हम्म. हा, ते ना बेबी मुवमेंट होती हे खरं.
हो, आता आमच्या आमच्या बाळाचा हल्ला ते म्हणते
हे मी स्वतः म्हणजे त्या गर्भ हा म्हणजे अपफ्रंटली सांगू का, एक क्लास करा, पूर्ण कोर्स नका घेऊ त्यांचा, पण एक तर क्लास करा, कारण ते जे आम्ही सांगतो ना त्याच्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही ते एक्सपिरियन्स करता ना, एक नंबर आहे.
एक्सपिरियन्स घ्याल.
मग ते बेबी मुवमेंट झाली का झाली आहे माझी ट्रान्सच्या वेळेस.
हम्म.
त्याच्यानंतर रीडिंग आणि रायटिंग अफर्मेशन्स, म्हणजे ते मी विजेता होणारच त्या टाईपमध्ये, I am a great father, I am a great mother.
हे काय तर हम्म.
अजून काय आपण करत होतो, you are coming with the purpose, असं काही काही भारी भारी म्हणत होतो आम्ही पण.
हा, येस येस,
आणि त्याच्यानंतर त्राटक करायचं आहे, जे आपण स्कूलमध्ये पण कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज करायला करत असतील बघ लोक, ते दिव्याच्याकडे एक टक बघत राहायचं.
टक बघत राहायचं, त्यांनी फोकस होता बाळ आपला, असं त्यासाठी.
हा, बाळ फोकस होतं, काम होतं, कारण आपण लई चिडचिडी झाली आपली जनरेशन.
हम्म. आणि म्युझिक पण ऐकता नसेल तर ते लो फ्रिक्वेन्सी ऐकायचे, डीजे वाजे नका ऐकू.
हा, हे अक्क सहाशे चार तास, चार पण नाही तसं तर आम्ही पाच तास घालवलं, पण झोप नाही आली सेशनमध्ये अजिबात.
साडेचार पाच तास ऐकत होतो. हो, बोर नाही होत, कंटाळा वगैरे नाही आला अजिबात.
हा, तेच. आणि त्यांचे फीच फीज आम्ही डिस्क्लोज नाही करत, तुम्ही तिथे जाऊन बघा. सेशन जे आहेत ते दोनशे नव्याण्णव रुपये पर हेड आहे.
हा, आणि त्यांचं सांगितलं की नाही आम्हाला माहित नाही ते कोण आहेत,
विष्णू माने. हा, म्हणजे आम्ही एक्झॅक्टली कुठल्या ह्याला गेलो होतो, मनशक्ती तर सगळीकडे फेमस आहे लोणावळ्याचं, जे सगळ्यांना माहिती आहे युजली.
हा ते सांगितलं की नाही माहित नाही आपलं सांग.
आणि आम्ही जे गेलो होतो ना ते विष्णू माने होतं, बाळ जिजाऊंचं बाळकडू, खूप सुंदर.
हो, विष्णू माने डॉक्टर येतो. हो, आणि त्यांचा जो कोर्स आहे ना गर्भ
खरं.
हां.
गर्भ चॅलेंज आहे ते, तर त्याच्यावरती त्यांचे कोर्सेस आहेत, बघू शकता.
हम्म. ते पण घ्या आवडत असतील तर.
तुमची इच्छा असेल तर. आपण काय रिकमेंड नाही करत भाऊ, आम्ही नाही घेतले, मी हिच्याकडनं घेतो करून सगळं.
आम्ही नाही, हां हां, माझ्याकडे माझा कोच आहे,
हम्म कोच आहे मी. होय.
माझा कोच आहे, त्यामुळे मग आम्ही नाही घेतले.
हम्म
बट हां, ते सेशन्स अटेंड केले जे की चांगले, तुम्ही पण करा.
हम्म
म्हणजे as a pregnant woman I will suggest positive राहा खूप जास्त, स्ट्रेस फ्री राहा.
खूप जास्त टॉक्सिक वातावरण नका करूया घरात
हां, स्ट्रेस फ्री राहा. तिकडे जगात काय चाललंय सध्या तुम्ही त्याच्याकडं इग्नोर मारा फुल. तुम्ही तुमचं बाळाकडं फुल कॉन्सन्ट्रेशन ठेवा, कारण पुढे जाऊन म्हणजे ना त्यांची एक लाईन मला खरंच खूप पटली की आपण मडकं बनवल्यानंतर ते चेंज नाही करू शकत.
आणि टाइम द्या. हम्म हो,
आत्ता ती नाळ अटॅच आहे, ते प्रोसेसमध्ये, त्यामुळे जे चेंजेस किंवा जे गोष्टी तुम्हाला बाळात हव्यात ते आत्ता तुम्ही खूप इझिली करू शकता ते प्रेग्नंट असताना.
पहिल्या नऊ महिन्यात
त्यामुळं मला खरंच पटलं. त्यामुळे जेवढं तुम्हाला हे नाईन मंथ्स चांगले घालवता येतील ना तेवढे चांगले घालवा. असा एक पॉझिटिव्हसा नवरा पण शोधा जो त्या पिरियडमध्ये खूप चांगला सपोर्ट कर, म्हणजे शोधलेला असेलच, त्याला पॉझिटिव्ह करा.
<laughs> शो शोधा आधी, त्या त्याच्या बिना न शोधता करू नका सगळे. <laughs> चला.
म्हणजे हा असा पॉझिटिव्ह नवरा पण ठेवा, कारण सोबतचा पार्टनर पण पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे.
हम्म हम्म येस,
पॉझिटिव्हिटी स्प्रेड करतात. बाकी तुम्हाला आमची अजून पुढची खूप मोठी जर्नी आहे प्रेग्नेन्सीवाली, सो त्याच्यासोबतच कायम आमच्यासोबत सोबत कनेक्टेड राहा,
होय, कनेक्टेड राहा. आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आता बाय.
Bye bye.